नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपला आनंद नेमका कशात आहे याचा आपण शोध घेणार आहोत एका बोधकथेच्या माध्यमातून. एका महिलेनं आपल्या स्वयंपाकघरातली सगळी जुनी भांडी बाजूला काढली. मग त्यामध्ये काही जुने डबे होते, काही प्लास्टिकचे डबे होते, काही वाट्या, काही कप, काही प्लेट्स, पण सगळं काही अगदी खूप खूप जुनं होतं. तिनं हे सगळं बाजूला काढून ठेवलं, एका कोपऱ्यात त्यांची मांडणी केली आणि मग नवीन आणलेली सगळी भांडी त्या स्वयंपाकघरात छान व्यवस्थित मांडून घेतली. आता तिचं हे स्वयंपाकघर खूप छान सुंदर दिसायला लागलं होतं. फक्त आता या कोपऱ्यात ठेवलेली भांडी एखाद्या भंगार विक्रेत्याला दिली की काम झालं म्हणून समजा. ती खुश होती अगदी. इतक्यात त्या महिलेची मोलकरीण तिथं आली. स्कार्फ काढून आता फरशा पुसायला घेणार इतक्यात तिचं लक्ष या कोपऱ्यात ठेवलेल्या भांड्यांकडे गेलं आणि अगदी त्रासिक चेहरा बनला तिचा. तिनं मालकिनीला विचारलं, अहो मॅडम, आज इतकी भांडी धुवावी लागणार आहेत की काय? मालकीनबाईंनी सांगितलं, अगे नाही, एखाद्या भंगारवाल्याला त्या वस्तू द्यायच्यात, तेवढं दिलं की आपलं काम झालं म्हणून समज. लगेच त्या मोलकरणीचे डोळे विस्फारले. तिने विचारलं, तुमची काही हरकत नसेल तर यातलं हे एक भांडं मी घेतलं तर चालेल का? तिच्या डोळ्यापुढं चटकन तिच्या घरात असलेलं एकमेव भांडं, ज्याचं तळ अगदी पातळ बनलं होतं आणि बाजूला चिरा गेल्या होत्या, ते तिच्या डोळ्यासमोर आलं. मालकिनीने म्हटलं, एक कशाला, त्या कोपऱ्यातल्या भांड्यांमधलं जे जे तुला हवं ते सगळं घे ना, तेवढाच पसारा कमी होईल. आता मात्र जणू काही अलीबाबाचा खजिनाच आपल्या हाती लागलाय असा आनंद तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहू लागला. तिचा आनंद गगनात मावेन असा झाला. तिनं त्यातल्या लागतील त्या सगळ्या वस्तू पटापटा गोळ्या केल्या, एका पिशवीत घालून ठेवली. पटकन काम उरकलं आणि ती पिशवी घेऊन आपल्या घराकडे निघाली. खरं तर रोजच्या एवढंच अंतर, पण आज जणू काही तिला दोन ऐवजी चार पाय होते. अगदी गतीनं तिनं घर गाठलं. घरात पोचल्याबरोबर अगदी पाण्याचा घोटही न पिता तिनं पहिल्यांदा आणलेल्या सगळ्या वस्तू, म्हणजे तिच्या दृष्टीनं अलीबाबाचा खजिना उघडला आणि त्या वस्तू एक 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 करून मांडून घेतल्या आणि तिच्याकडच्या ज्या काही मोडक्या तोडक्या वस्तू होत्या वाकडा तिकडा झालेला चमचा आणि ते एक भांड असं ते एका कोपऱ्यात तिने ठेवलं. आणि आता एखाद्या भंगारवाल्याला या वस्तू दिल्या की आपलं काम झालं म्हणून समजा, असाच आविर्भाव तिचाही होता. तितक्यात तिला कोणीतरी दारापासून हाक मारतंय असं तिला वाटलं. दारात जाऊन पाहते तर एक भिकारी ओंजळ पुढं करून पाण्याची मागणी करत होता. ही बाई पटकन घरात आली आणि तिच्याकडे जे मोडकं भांडं होतं त्या भांड्यात तिनं पाणी भरलं. ते भांडं आणून त्या भिकाऱ्याच्या हातात दिलं. ते पाणी पिऊन भिकारी अगदी तृप्त झाला आणि भांडं परत देऊ करत असताना त्या बाईने म्हटलं, नाही राहू दे तुमच्याकडेच, हवं तर फेकून द्या कुठेही. भिकाऱ्यानं परत विचारलं, खरंच हे भांडं तुम्हाला लागणार नाही का? त्या बाईने सांगितलं, हो लागणार नाही, तुम्हाला हवं तर वापरू शकता आणि हवं तर आणखी दोन तीन भांडी आहेत. तिनं तिचा तो वाकडा तिकडा झालेला चमचा दिला, एक ताट दिलं. भिकारी मात्र आता अगदी खुश झाला. कधी तहान लागलीच तर ओंजळीत पाणी पिण्याऐवजी आता मोडकं का होईना एक भांड त्याला मिळालं होतं. एखाद्या घरातून कोणी चपाती पोळी किंवा काही भाजी वगैरे दिलं तर ते खायला त्याच्याकडे ताट आलं होतं. कधी चमच्याने खायची इच्छा झालीच तर वाकडा तिकडा का होईना पण चमचा त्याच्याकडे होता. तो खुश झाला. जणू त्याला आता आकाश ठेंगणं वाटायला लागलं. मित्रांनो, हे सगळं काय आहे? या गोष्टीतून लेखकाला नेमकं काय सांगायचंय? मित्रांनो, आपण नेहमी आपल्यापेक्षा ज्यांच्याकडं कमी आहे त्यांच्याकडं पाहिलं तर आपला आनंद वाढत राहतो. पण दुर्दैवानं आपण नेहमीच ज्यांच्याकडं आपल्यापेक्षा जास्त वस्तू आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती आपल्यापेक्षा जास्त चांगली आहे त्यांच्याकडं पाहतो आणि दुःख करत बसतो. हेच आहे आपल्या दुःखाचं कारण. म्हणून नेहमी जे आपल्यापेक्षा कष्टात जीवन जगतायत, आपल्यापेक्षा हालाकीचं जीवन जगतायत त्यांच्याकडे पाहिलं तर आपल्या जीवनातला आनंद वाढत राहणार आहे. हा आनंद वाढवत राहा आणि इतरांना दिल्यानं हा आनंद शतगुणित होईल, हाही बोध या गोष्टीतून आपण घ्यायला हवा. ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.